शाहुवाडी तालुक्यातील आमेनी येथील विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीच्या वादातून दोन राजकीय गटांमध्ये तलवार हल्ला झाला आहे. या हल्ल्यात संजय नामदेव गुरव, बुवाजी शामराव पोटले आणि संजय आनंदा पाटील हे तिघेजण जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी चार जणांविरोधात शाहुवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आमेनी येथील विकास सेवा सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच जाहीर झाली आहे. या निवडणुकीदरम्यान येथे कार्यरत असणारे आमदार कोरे आणि माजी आमदार सत्यजित पाटील असे दोन गट सक्रिय आहेत. निवडणूक जाहीर झाल्यानंतर आमदार कोरे गटातील काही सदस्यांनी माजी आमदार सत्यजित पाटील यांच्या गटात प्रवेश केला. यामुळे दोन्ही गटांमध्ये तणाव निर्माण झाला आणि अखेर हा हल्ला घडला. हल्ल्यात जखमी झालेल्यांना तातडीने पुढील उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणाचा अधिक तपास शाहुवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घरडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकरसह नथुराम डवरी, शाहुवाडी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.